नमस्कार मंडळी, कसे आहात? आपण आता आलोय वॉशिंग्टन DCला, जी आहे अमेरिकेची राजधानी आणि जिथे आहे व्हाईट हाऊस. जसं की तुम्हाला माहिती आहे, आई बाबा सध्या आलेत अमेरिकेत. सो आई बाबांना व्हाईट हाऊस दाखवायला आलोय. सो येस, त्यांच्याबरोबर मी तुम्हाला सुद्धा घेऊन जाते आणि तुम्ही सुद्धा बघा.
व्हाईट हाऊस बघणं हे आईच्या बकेट लिस्टमध्ये होतं आणि त्यांची ही ट्रिप प्लॅन झाली तेव्हाच मी ठरवलं की आपण आईबाबांना व्हाईट हाऊसला घेऊन जायचं. तर एका बाजूला इथे आपल्याला व्हाईट हाऊस दिसतंय आणि त्याच्या ऑपोजिट साईडला वर्ल्ड वॉर टूमध्ये जे जे सैनिक शहीद झाले त्यांच्याकरता इथे हे स्मारक बांधण्यात आलं आहे. अमेरिकेत एकूण 50 स्टेट्स आहेत आणि 50 स्टेट्समधले जे जे सैनिक होते त्यांना श्रद्धांजली म्हणून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे हे प्रत्येक स्टेटचे पिलर्स आपल्याला बघायला मिळतील. 50 पिलर्स इथे आहेत. सो जेही कोणी व्हाईट हाऊस बघायला येतात ते ह्या ठिकाणी भेट देतातच. त्यानंतर त्याच्या अगदी समोरच अब्राहम लिंकन यांचा स्टॅच्यू आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकाच रांगेत आहेत, परंतु वॉक मात्र जास्त करावा लागतो. तर आई बाबा मात्र प्रचंड एन्जॉय करत होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला खूप आनंद होत होता.
आणि आई बाबांना घेऊन आम्ही आता आलोय the white हाऊसला आणि अगदी आमच्यासमोर आता व्हाईट हाऊस आणि व्हाईट हाऊस.
माझं खूप मोठं स्वप्न होतं की व्हाईट हाऊस जवळ जाऊन फोटो काढायचा आणि आज ते श्रीधर आणि विदुला यांच्यामुळे साकार झालं.
They're preparing the construction
खरोखर अशक्य हे शक्य करतील स्वामी, तसा हा प्रकार. स्वप्न साकार झाले.
हे तुम्हा दोघांमुळे.